धारणीत गंभीर जलसंकट, नगर पंचायत प्रशासनाकडे राजवीर जनहित संघटनेचे निवेदन. धारणीत अनेक वार्डामध्ये गेल्या काही दिवसांपासून अनियमित जलपुरवठा होत असून नागरिकांना गंभीर पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर आज आठ ऑक्टोबर बुधवार रोजी दुपारी अडीच वाजता राजवीर जनहित संघटना धारणीतर्फे नगर पंचायत मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. राजवीर जनहित संघटनेने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, नगर पंचायत क्षेत्रातील वार्ड क्रमांक सात, आठ, बारा आदी भागांमध्ये निश्चित वेळेस पाण्याचा पुरवठा होत नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. आवश्यकतेपेक्षा कमी प्रमाणात किंवा पूर्णपणे पाणी पुरवठा बंद राहिल्याने नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. पिण्याचे, स्वच्छतेचे तसेच घरगुती कामकाजाचे पाणी मिळण्यात अडथळे निर्माण होत असून प्रशासनाकडून या अत्यावश्यक सेवेकडे गंभीर दुर्लक्ष होत असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. संघटनेने प्रशासनाकडे जलवितरण प्रणालीतील बिघाड तात्काळ दूर करून नियमित आणि सुरळीत पाणीपुरवठा सुरू करावा. ज्या भागांमध्ये पाणी टंचाई गंभीर आहे तेथे नागरिकांच्या सोयीसाठी तातडीने बोरवेल, पर्यायी जलस्रोत उपलब्ध करून द्याव्यात, अशा मागण्या केल्या आहेत. संघटनेचे पदाधिकारी यांनी नमूद केले की, नागरिकांच्या आरोग्य आणि मूलभूत सुविधांच्या हक्कांचे उल्लंघन होऊ नये म्हणून प्रशासनाने तात्काळ कारवाई करणे आवश्यक आहे. अन्यथा जबाबदार कर्मचाऱ्यांवर उत्तरदायित्व निश्चित करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर नगरपंचायत कार्यालयात प्राप्ती देण्यात आली असून नागरिकांना लवकरच या गंभीर समस्येवर उपाययोजना व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.